तारखेला होणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा, शरद पवार साहेब आणि शशिकांत शिंदे यांच्या माध्यमातून खासदार नितीन काका पाटील, मकरंद मंत्री महोदय यांच्या सहकार्यातून या ठिकाणी वाठार जिल्हा परिषद गटामध्ये जयश्रीताई राजेंद्र भोसले यांची जिल्हा परिषद गटाला नेमणूक झालेली आहे. तसेच आंबोडे गणातून आमचे मित्र निलेश जगदाळे यांची नेमणूक झाली आहे आणि वाठार पंचायत समिती गणातून प्रवीण जाधव यांची निवड झालेली आहे. आणि हे तिन्ही उमेदवार हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी घड्याळ या चिन्हावर लढवणूक करणार आहेत. या उमेदवारांची निवड करत असताना खासदार नितीन काका पाटील असतील, आमदार शशिकांत शिंदे साहेब असतील, यांनी संपूर्ण भागातील कार्यकर्त्यांचा म्हणजे सेन्स घेऊन या तिन्ही उमेदवारांची उमेदवारी निश्चित केली आणि हे तिन्ही उमेदवारी 100% निवडून येतील अशी मला आणि आमच्या सर्व कार्यकर्त्यांना खात्री आहे.
जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक होत असताना आत्ता जे भिलारे साहेबांनी सांगितलं की पंचायत समिती आणि जिल्हा परिषद गणातून जयश्रीताई भोसले यांची या ठिकाणी दादांच्या गटातून निवड झालेली आहे. खऱ्या अर्थानं राजू काका आणि जयश्रीताई यांच्या बाबतीत बोलायचं म्हटलं, त्यांच्याकडे राजकीय लवचिकता हे पाहून सर्वसामान्यांच्या मनामध्ये आज हे जास्तीत जास्त मताधिक्यानं कसे निवडून येतील हे कार्यकर्त्यांच्यामध्ये आज मानस आहे. तेव्हा आम्ही वाठार भागातून जास्तीत जास्त मताचं लीड देण्याचा कार्यकर्त्यांचा आमचा निश्चय आहे. आणि निश्चितपणे आता भिलारे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे तिन्ही उमेदवार विजयी होतील अशी अपेक्षा धरून.
आपले तिन्ही उमेदवार जयश्रीताई राजेंद्र भोसले, ज्योत्स्नाताई जगदाळे जाधव, ज्योत्स्नाताई जाधव, निलेश जगदाळे हे तिन्ही उमेदवार आपले जिल्हा परिषदसाठी उभे आहेत. त्यांचा आज फॉर्म भरायचा आहे, तर त्या सगळ्यांना शुभेच्छा मी देते. राष्ट्रवादीच्या चिन्हावर, घड्याळ या चिन्हावर ते सगळे लढणार आहेत आपल्या पक्षातून आणि मला खात्री आहे की हे सगळे प्रचंड बहुमताने निवडून येणार आहेत. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
माझी आई सौ जयश्रीताई भोसले या वाठार स्टेशन या गटातून उमेदवारी अर्ज दाखल करत आहे. आपलं चिन्ह हे घड्याळ आहे. हे आपल्याला आज नितीन काका, माननीय मकरंद आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा यांनी दिलेले आहे. तरी पंचायत समिती गणातून, आंबवडे गणातून निलेश जगदाळे आणि वाठार गणातून सौ ज्योत्स्ना जाधव यांना उमेदवारी दिलेली आहे. सर्व मतदार भगिनींना, भावंडांना माझं आव्हान आहे किंवा कळकळीची विनंती आहे, या तिन्ही उमेदवारांना तुम्ही भरपूर मतदान देऊन विजयी करा, हीच माझी विनंती आहे. धन्यवाद.
नमस्कार. आज आपण इथे सर्वजण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार जयश्रीताई भोसले, नितीन जगदाळे, निलेश जगदाळे आणि ज्योत्स्ना जाधव हे सर्व तिघजण वाठार स्टेशन जिल्हा परिषद गट आणि पंचायत समिती गणातून उभे आहेत. तर त्यांचे फॉर्म भरण्यासाठी इथं आपण आले आहोत. हे तिघं पण वाठार स्टेशन जिल्हा परिषद गटाच्या विकास आणि समृद्धीसाठी कटिबद्ध आहेत. तरी आपण सर्वांनी घड्याळ या चिन्हावर भरघोस मतदान करून या तिघांना भरपूर मताने विजयी करावे ही विनंती.
आज जिल्हा परिषद, पंचायत समिती या स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांचं बिगुल वाजलेलं आहे आणि त्या गटातून आमच्या जयश्रीताई, निलेश आणि ज्योत्स्नाताई यांची उमेदवारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यातून जाहीर झालेली आहे आणि या उमेदवारांचं भरघोस असं काम आहे आणि भरघोस अशी जनसंपर्क आणि जनतेमधला एक प्रभाव यामुळे या उमेदवारांना खूप खूप शुभेच्छा आहेत आणि त्यांचं कार्य हे जनता ओळखून त्यांना मोठ्या प्रमाणावर सहकार्य करेल अशी अपेक्षा आणि अशा शुभेच्छा या तिन्ही उमेदवारांना देते आणि त्यांच्या या चिन्हावर मतदान करून त्यांना प्रचंड मतांनी विजयी करतील अशी आशा आणि खात्री बाळगते. धन्यवाद.
जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्तानं आज आदरणीय आमदार शशिकांतजी शिंदे साहेब तसेच आमच्या वहिनी साहेब यांच्या उपस्थितीमध्ये वाठार जिल्हा परिषद गटाच्या उमेदवार राजू काका भोसले उद्योजक यांच्या सुविद्य पत्नी तसेच आंबवडे गणाच्या निलेशजी जगदाळे युवा नेते, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सातारा जिल्हा यांच्या सुविद्य पत्नी तसेच वाठार गणाच्या जोत्स्ना जाधव मॅडम या या ठिकाणी या इलेक्शनमध्ये उभ्या आहेत. वाठार गट आणि गण तसेच आंबवडे गण या तीन उमेदवारांचे अर्ज भरण्यासाठी आमचे नेते आदरणीय शशिकांत शिंदे साहेब यांच्या सुविद्य पत्नी वहिनी साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्व भागातील तसेच आपल्या सातारा जिल्ह्याचे खासदार आदरणीय नितीन काका यांच्या सुविद्य पत्नी या ठिकाणी उपस्थित आहेत. या दोन्ही मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये वाठार जिल्हा परिषद गटाचा गणाचा आणि आंबवडे गणाचा या ठिकाणी आज आपण उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. सर्व वाठार गण, आंबवडे गण आणि वाठार गट या गणातून आणि गटातून या ठिकाणी प्रत्येक गावातून प्रमुख कार्यकर्ते, प्रमुख नेते मंडळी यांच्या उपस्थितीत आज हा उमेदवारी अर्ज दाखल होतोय. वहिनी साहेबांच्या हस्ते व आदरणीय खासदार नितीन काका पाटील साहेब यांच्या सुविद्य पत्नी यांच्या हस्ते या ठिकाणी अर्ज दाखल केलेला आहे. आणि त्यामुळं या वाठार गण आणि गट तसेच आंबवडे गण हा विजयी झाल्याशिवाय राहणार नाही. आम्ही आता गुलालाची या ठिकाणी अपेक्षा करून पुढे चाललेलो आहे. सर्व ग्रामस्थ, सर्व गावातील गणातील, गटातील सर्व कार्यकर्ते जोमाने काम करतील आणि या पुढच्या काळामध्ये ज्यावेळेला 26 तारखेला, 6 तारखेला, 5 निकाल जो आपला आहे तो 7 फेब्रुवारी रोजी लागणार आहे आणि वाठार गण, गट आणि आंबोडे गण हा गुलालामध्ये न्हावून निघालेला असेल, एवढे या ठिकाणी व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी राजू काका भोसले आज माझ्या सुविद्य पत्नी जयश्री चंद्रकांत भोसले यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी माझ्या समवेत या भारत देशाचे जी सगळ्यात मोठी संसद असते त्या संस्थेचे खासदार माननीय नितीन काका पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे माझे नेते माननीय शशिकांत शिंदे यांच्या सुविद्य पत्नी, तसेच या गटातील सर्व प्रमुख कार्यकर्ते, सर्व नेते मंडळी या माझ्या फॉर्म भरण्यासाठी आले आहेत. मी सांगू इच्छितो की वाठार स्टेशन जिल्हा परिषद गटातून घड्याळ चिन्हावर सौ जयश्री भोसले यांची उमेदवारी फायनल झालेली आहे. तसेच पंचायत समिती आंबवडे गणमधून माझे मित्र निलेश जगदाळे यांची उमेदवारी फायनल झालेली आहे. तसेच वाठार स्टेशन पंचायत समितीमधून जोत्स्ना जाधव यांची उमेदवारी फायनल झाली आहे. या सर्व उमेदवारांचा अर्ज भरून आज आम्ही नेते मंडळीचा आशीर्वाद घेऊन आजपासून प्रचाराच्या कामाला सुरुवात करत आहे. तरी मी सर्व मतदार बंधू भगिनींना नम्र विनंती करतो की नितीन काका व शशिकांत शिंदेवर विश्वास ठेवून त्यांच्या कार्याला विश्वास ठेवून सगळ्या मतदारांनी घड्याळ चिन्हावर बटन दाबून तिन्ही उमेदवारांना विजयी करावी असे मी सर्वांना नम्र विनंती करतो. आणि मी एक तुम्हाला आश्वासन देऊ शकतो किंवा माझी एक इच्छा प्रकट करू शकतो की माननीय शशिकांत शिंदे आणि नितीन पाटील, मकरंद पाटील यांच्या कुठेही यांना मान कमी होईल असं माझ्याकडून किंवा माझ्या पत्नीकडून या सदस्याकडून काम होणार नाही. सर्वांना घेऊन सर्वांच्या आशीर्वादाने आज आपण जिल्हा परिषद गटाचं जिंकण्याचा सर्वांनी एक मनोधैर्य व्यक्त करून आजपासून कामाला लागू ही सर्वांना विनंती करतो. धन्यवाद, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणात दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र आल्यानंतर आंबोडे गण, वाठार गण, ज्या वाठार जिल्हा परिषद गटात अत्यंत उत्साहपूर्ण वातावरण निर्माण झालं आहे आणि ते आपण आजच्या ह्या गर्दीच्या रूपानं सगळेजण पाहतात. तर आम्ही खात्रीपूर्वक आम्हाला विजयाची आशा आहे आणि आम्ही तो विजय 100% संपादन केल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या मुलाखतीच्या माध्यमातून आपणा सर्वांना सांगू इच्छितो. आपणही सर्वांनी घड्याळ या चिन्हाला आदरणीय शरदचंद्र पवार साहेब, आदरणीय मंत्री मकरंद आबा पाटील साहेब, माजी मंत्री तथा प्रदेशाध्यक्ष आमचं झुंजार नेतृत्व शशिकांत शिंदे साहेब, तसेच खासदार नितीन काका पाटील साहेब यांच्या तालुक्यातल्या जिल्ह्यातल्या गेल्या कित्येक वर्षाच्या योगदानाला ताकदीनं प्रतिसाद द्यावा ही आपणा सर्व आंबवडे वाठार पंचक्रोशीतील जिल्हा परिषद गटातील सर्व नागरिकांना मनापासून विनंती. धन्यवाद.